इथं आमरण उपोषणाला जिल्हाधिकारी ग्राउंडवर इथं महिला बसलेल्या आहेत. ह्या महिला आज पाचवा दिवस आहे त्यांचा उपोषणाचा. तुम्ही बघू शकता, इथं कसलीही सोय नाही आहे ह्या महिलांना. गेली 5 दिवस झाले उपोषण करतात ह्या महिला. आज इथं जाहीर आमरण उपोषण आहे. अजित मल्टी टेस्ट सोसायटी आणि अजित नागरी सहकारी पतसंस्था ह्या महिलांकडनं 20,000 रुपये त्यांना कर्ज देऊन आज लाखो रुपये वसूल करतात आहे. आपण जाणून घेऊ त्या महिलांच्या समस्या आहेत किंवा किती दिवस झाले ह्या महिला इथं उपोषणाला बसल्यात.
झाले महिला उपासनाला बसलेल्या आहेत, त्यांना कुणी विचारपूस करत नाही. आणि आमचे गट हे केलेत, ब्लॉक केले बँकेचे खाते सगळे, घरावर जप्ती, शेतावर जप्ती. हे कशासाठी 20,000चा देणगी देऊन आम्हाला लाखोचं तुम्ही नुकसान करता, मला कशासाठी आहे?
नाही, आता तुम्ही 5 दिवस झाले इथं उपोषणाला बसला, आला नाही का तुम्हाला भेटायला किंवा तुमचे काय प्रश्न आहेत ते विचारायला?
आले तर विचारताना निघून जातात. काय करतो आणि उपासन सोडा आणि आम्ही तुमचा नीट करतो म्हणतात आणि निघून जातात. आम्हाला उठवायच्या मार्गाला लागलेले आहेत, आमचं काम करणार नाही. उपासन सोडून काय करायचं? आम्ही बसलो कसं? आमचे खाते खोला, आमच्या घरावर जप्त आले ते सॉल्व करा आणि शेतावरचे जप्त सॉल्व करा आणि आमचं कर्ज माफ करा.
माझं नाव शुभांगी सचिन रांजणे, मी भोरमधनं आलेली आहे. मी स्वतः इथं 5 दिवस उपोषणाला बसलेली आहे. आम्ही फक्त चहा पाण्यावर उपोषण करतोय. आमची एकच मागणी आहे की जी खाती आहेत आमची, ती खातीने चौकशी व्हावी आणि आमच्या शेती घरावर आलेली जप्ती मागं घ्यावी. आणि दुसरी गोष्ट, जे कष्ट करून खाणारे महिला आहेत, ज्यांची मुलं बाळं लहान आहेत, ते कामं करून हे करतात, त्यांच्या मिस्टरांची त्यांची खाती लॉक केलेत, ती सगळी खाती ओपन करावी, हीच आमची विनंती आहे.
तुमचे घरावर बोजा आला म्हणता, जमिनीवर, मग तुम्हाला तसे लेटर आले होते का? म्हणजे लेटर दिलं होतं का त्यांनी?
आम्हाला ते ज्या वेळेस आहे ना आमचे शेतावर जप्ती आली त्यावेळेसच लेटर मिळालं आम्हाला. आणि ते लेटर घेऊन आम्ही शाखेत गेलो तर ते काय म्हणले माहिती आहे का, तुम्हाला हे कर्ज भरावंच लागणार आहे, तुम्ही आमचं कर्ज भरा, आम्ही तुमची जप्ती थांबवतो.
आता तुमच्या काय मागण्या आहेत? पाचवा दिवस आहे, अजून कोणी अधिकारी नाही, तुम्ही काय ठरवलं म्हणजे उपोषणाचं काय करणार?
आम्ही उपोषण हे असं चालू ठेवणार आहे आणि हे उपोषणातनं आम्हाला न्याय मिळावा यासाठी आम्ही शासनाच्या दारात उपोषणाला बसलेलो आहे की आम्हाला शासनाने न्याय द्यावा. उपोषणाचा मार्ग एकच आहे, जे सगळे कष्टकरी महिला आणि त्यांचे मिस्टर आहेत त्यांची खाती ओपन करावी. महिलांनी 20,000चं कर्ज घेतलं, आज त्या ज्या महिलांच्या मिस्टरांना 30,000, कुणाला 10,000, कुणाचं 20,000 असं पेमेंट येते. ह्या लोकांनी जर ते पेमेंट अडकवलं तर त्यांची मुलं बाळं ते काय खाणार? ते भाड्याच्या घरात राहतात, ते भाडं कशाने भरणार? ह्या बँकेने इथंच अन्याय केलेला आहे की त्यांचे दोघांचे खाते, बरं कर्जदाराचे बी खाते लॉक केलेत, कर्जदाराचं करून त्यांनी सहकर्जदाराचे बी खाते लॉक केलेले आहेत. त्यांनी हे साखळी करून सगळ्यांना अडकवलेला प्रयत्न केलेला आहे.
माझे नाव सुनीता संदीप झेंडे. आम्ही अजित मल्टीमधनं कर्ज घेतलं होतं 20,000चं, ते भरलं, पण त्यांनी आम्हाला अक्षरशः आमच्या सगळ्या शेतावरती सातबाऱ्यावरती आमच्या अक्षरशः सगळा बोजा दाखव. आम्ही पैसे किती उचलले त्यांचे, याची चौकशी करावी एवढंच म्हणणं आहे आमचं, बाकी काहीच नाही. आणि आम्ही त्यांचं पूर्ण कर्ज भरलेलं आहे, खाती पूर्ण नेलेत आमचे सगळं कर्ज भरून. मग फक्त आमचं काही म्हणणं नाही, आमची खाती ओपन करावीत, आमचा शेतावरचा बोजा काढावा.
नमस्कार. आज 5 दिवस माझ्या माता भगिनी बिना अन्नाचे बिना पाण्याचे आज इथं ठाण मांडून बसलेले आहेत. ठाण मांडून म्हणण्याचं कारण हेच आहे की यांना ज्या अर्थी आम्ही कार्यालयीन दस्तऐवज ज्या ज्या अधिकाऱ्यांना द्यायचे आहेत त्या त्या अधिकाऱ्यांनी देऊन झालेले आहेत, तरी देखील हे अधिकारी आम्हाला कुठं दुजोरा देत नाही आहेत. त्याच्यामुळं आम्ही पण ज्या अर्थी तुम्ही तुमचा हट्ट बाळगताय त्या पद्धतीने आम्हीही आमचा हट्ट बाळगून आहोत जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही. आणि त्या न्याय मिळवण्यासाठी आज अक्षरशः 5 दिवस बिना अन्नाचे ह्या मायमाऊली इथं बसलेले आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की एखाद्या अधिकाऱ्याला ह्या परिस्थितीची जर जाणीव असेल तर लवकरात लवकर तुम्ही इथं येऊन या सर्व मायमाऊलींना, आमच्या सर्व गोरगरिबांना न्याय द्यावा अशी आमची मनापासून विनंती आहे. कारण का आज ह्या गोष्टीला 5 दिवस होऊन देखील कोणीही ह्याच्यावर लक्ष घातलेलं नाही आहे. मी या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, जर ह्या महिलांमध्ये एकाला देखील कुठल्याही गोष्टीची जर अडचण भासली आणि भविष्यात कुठलीही हानी पोचली तर ह्या सर्व बाबींना सर्वस्वी आम्ही शासनाला आणि संबंधित पतसंस्थेला जबाबदार धरू, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
नाही, शुक्रवारी एक अधिकारी येऊन गेले, मी इथंच होते ह्या महिलांच्या उपोषणाच्या इथे. म्हणजे महिलांचं म्हणणं ऐकून न घेता अगदी 10 मिनिटामध्ये तिथून पळ काढला त्यांनी, पळून गेले. नंतर मग त्यांचा काही फोन वगैरे किंवा येऊन भेटले काही?
आला होता मला फोन, त्यांना त्या परिस्थितीची जाणीव झाली की भविष्यामध्ये काय होऊ शकतं, पण त्यांनी जे आपल्याला आश्वासन दिलं होतं, आश्वासन अशा पद्धतीने दिलं होतं की बाबा लाडक्या बहिणीच्या योजनेचे जे पैसे तुमच्या अकाउंटवर येतील ते आम्ही इन्स्टंट रिलीज करू आणि ज्यांचे पगारी खात्यांचे पैसे जे आहेत ते त्या अकाउंटवर येतात तेही आम्ही तात्काळ रिलीज करू. पण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ह्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टीचा ऑलरेडी GR आहे. मग पतसंस्थेने सांगितलं म्हणून होतं आहे अशातला भाग नाही ना. मला हेच सांगायचं आहे की GR आहे त्यांना बंधनकारकच आहे त्याच्या पद्धतीने ती कारवाई करणं, पण आमची अडचण काय आहे ही नेमकं त्यांनी लक्षात घ्यावी की बाबा आमची अडचण अशा पद्धतीने आहे की 20-20 हजार रुपयाचे कर्ज आहेत आणि 20-20 हजार रुपयाच्या कर्जासाठी तुम्ही 7-7, 8-8 लाख रुपये लागताय. हास्यास्पद ही गोष्ट आहे, तुम्हालाही समजतंय आणि मलाही समजतंय. पण मला काय म्हणायचं आहे की 20,000 रुपयाचं कर्ज घेणारी एक भगिनी आहे, हा ती 7 लाख रुपये कुठल्या कुठल्या म्हणजे अँगलने फेडू शकते याचा तरी तुम्ही विचार करावा बँकेने.
बस एवढंच मला सांगायचं आहे की लवकरात लवकर ह्या गोष्टीवर न्याय मिळावा अशी आमची इच्छा आहे. आणि 5 दिवस झाले हो, आज अन्नाचा एक कण नाही त्यांच्या मुखामध्ये. तर आम्हीही स्वतः इथं येऊन ज्यावेळेस परिस्थिती बघतोय तर आमच्याही डोळ्यामध्ये पाणी येतंय. पण मग सरकारला पाजर का फुटत नाही हा आमचा एक खरंच एक प्रामाणिक प्रश्न आहे.
लाडक्या बहिणीचे भाऊ झोपलेले दिसतात. आज 5 दिवस झाले बहिणी इथं उपाशी उपोषण करतात ते आणि त्यांची व्यथा किंवा त्यांचे दुःख जर त्यांच्या भावातील ही म्हणजे खेदजनक बाब आहे असं वाटतंय. ह्या महिलांनी जे कर्ज घेतलेलं आहे ते कर्ज वसूल करण्यासाठी ह्या पतसंस्थेने त्यांच्या जागेवर किंवा घरावर बोज आहेत, हा कुठंतरी त्यांचा प्लॅन किंवा जागा हे करण्याचा काहीतरी असं वाटतंय का तुम्हाला? काय सांगा?
हा, बरोबर आहे. मुळातच एखादी बँक ज्यावेळेस लोन देते ती बँक कुठलीच अशी बँक नाही की जे कॅशमध्ये लोन देते. मुळात सगळ्यातला हा पहिला प्रश्न आहे. कारण बँक जी लोन देते हे तुमच्या संबंधित दिलेल्या डॉक्युमेंटमधील बँक खात्यामध्ये देत असते. तर तशा प्रकारे या बँकेनं कुठलंही जे काही त्यांचं लोन आहे ते परस्पर बँकेच्या खात्यामध्ये दिलेलं नाही, तर हे बाय हँड दिलेलं आहे, म्हणजे हे बँकेच्या कुठल्याच नियमात बसत नाही. दुसरा सांगण्याचा मुद्दा असा आहे की ह्या बँकेचे जे काही मस्टर वगैरे आहेत ते कुठल्याच बँकेच्या नियमामध्ये ते सुद्धा बसत नाहीत. या बँकेच्या स्लिपा नाहीत, ज्यांना लोन दिले त्यांच्याकडे स्लिपा नाहीत किंवा बँकेकडेही त्याचं कुठल्याही प्रकारचं स्टेटमेंट नाही. आणि अशा प्रकारे हा जो त्यांनी एक प्रकारे स्कॅम केलेला आहे की मला तर असं वाटतं की एक 10 वर्षाचा त्यांचा एक स्कॅमचा एक घोटाळा असू शकतो की सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट करायची आणि 10 वर्षाच्या नंतर ज्या काही लोकांनी लोन घेतलेलं आहे की त्यांची सर्व जी काही संपत्ती आहे त्या लोनच्या माध्यमातून ती हडप करायची. असा हा मोठा मला तरी हा स्कॅमचा एक प्रकार दिसतो की लवकरात लवकर RBI आणि जिल्हाधिकारी कार्यालय तसंच या सर्वांनी याचे आदेश काढून या बँकेची मान्यता रद्द करून यांच्यावरती सखोल चौकशी करून हा पूर्ण त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करून या बँकेची मान्यता रद्द करावी असंही. हा, आणि जे काही सर्व महिला भगिनींना जे काही लोन दिलेलं आहे त्या महिलांचे जे काही बँक सीज केलेले आहेत ते बँक पूर्णपणे त्यांना खुले करण्यात यावे आणि त्यांच्या जे काही घरावरचा जागेवरचा जो बोजा आहे तोही मोकळा करण्यात यावा, अशीच मी बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून मी अशी मागणी करतो कलेक्टर साहेबांनाही आणि RBIच्या माध्यमातूनही आम्ही ऑनलाईन तक्रार केलेली आहे. उद्यापासून आम्ही इंडिव्हिज्युअल RBIच्या पोर्टलवरती प्रत्येक महिलांचा जे ऑनलाईन पद्धतीनं जी काही तक्रार असते, जे मायनस अकाउंट पडलेली, तीही उद्यापासून आम्ही या ठिकाणी आम्ही राबवणार आहोत. तर सर्व महिलांना न्याय मिळेल हीच अपेक्षा मी या माध्यमातून करत आहे.
मी शुक्रवारी बातमी लावली, त्या बातमीनंतर धाराशिव, आत्ता कोथरूडवरनं अशा बरेच महिलांचे फोन आलेत की हा फक्त पुणा, इंदापूर किंवा भोर याच्यापुरतंच नाही आहे, ती बऱ्याच ठिकाणी ह्या महिलांना अशा पद्धतीने लोन देऊन आणि ते कर्जाची वसुली केल्या जाते. आत्ता म्हणालात की तुम्हाला बँकेकडनं मेसेज आला, काय आला आणि काय सांगणार?
नमस्कार, माझं नाव प्रदीप पाडळे आहे. एक 2019 साली आम्ही लोन केलं होतं सहकर्ज म्हणून. तर त्याच्यामध्ये मी जामीनदार आहे आणि कर्जदार माझी आई आहे.
तर लॉकडाऊन पडलं आणि लॉकडाऊन पडल्यानंतर काही हप्ते थकीत झाले. थकीत झाल्यानंतर आम्ही लॉकडाऊन सुटल्यानंतर बँकेमध्ये चौकशी करण्यासाठी गेलो. चौकशी करण्याच्या आधी आम्हाला त्यांचं एक नोटीस आली होती की तुमची अमाऊंट एवढी आहे, तुम्ही भरा म्हणून. मग आम्ही काय केलं, एक स्वतःला मनाला घाबरून बँकेमध्ये गेलो आणि बँकेमध्ये चौकशी केल्यानंतर तिथं आम्हाला दाखवलं लोन किती आमचं राहिलं आहे की 15,000 रुपये राहिलं होतं. तर 15,000 रुपये राहिल्याच्यानंतर मी तिथं 6,000 रुपये भरले. 6,000ची माझ्यापाशी रोख पावती पण आहे पैसे भरलेल्याची. मग 15,000 मग 6 गेले, किती राहिले खाली? 9,000 रुपये राहिले. मग 9,000च्या नंतरून त्यांनी आज सध्या मला 7,11,000 रुपये टाकलेले आहेत आणि प्लस ह्याच्या आधी 3 दिवसापूर्वी 3,37,000 टाकले होते. मागच्या एक 15 दिवसामध्ये आम्ही सर्व मिळून सासवड ब्रँचला व्हिजिट केलं, त्यावेळेस आम्हाला तिथं माझी स्वतःची अमाऊंट दाखवलेली 90,000 रुपये. ठीक आहे, आम्ही ते पण ॲग्री केलं. ठीक आहे, आम्ही तिथून घरी परत आलो. मग नंतरून एक त्यांचा एक 6 दिवसामध्ये मला त्यांची अमाऊंट पडली 3,07,000 रुपये, 3,37,000 रुपये आणि आता पडली 7,18,000. मग टोटल झाली 10 म्हणजे 11 लाखाच्या घरातच गेलं हे सगळं. पण मी काय म्हणतो, आम्ही लोन किती उचललं? फक्त 25,000. मग 25,000 लोन उचललं तर त्यांनी 11 लाख आणि 12 लाख कोणत्या हिशोबाने मागतात ते आमच्याकडून? काही आमची सरळ सरळ फसवणूक चालू आहे.
हा जो इथं महिलाचं आमरण उपोषण ह्या महिलांनी केलेलं आहे, आज 5 दिवस झाले. तुम्ही एक घोरपडी भागातल्या नगरसेविका आहात. काय सांगणार म्हणजे तुम्ही ह्याबद्दल किंवा काय यांना सुचवणार, काय करावं लागेल?
वास्तविक पाहता उपोषणाला उपस्थित असलेल्या माझ्या भागातील, माझ्या प्रभागातील म्हणजे भीमनगरमधल्या बरेच महिला इथं उपस्थित आहेत. विशेषतः गेल्या 2-3 आठवड्यापासून हा प्रकरण माझ्या कानावर आलं होतं. एक 2-3 बचत गट जे आहेत ते माझ्याकडे या विषयाबाबत आले होते. तर याबाबत मलाही व्यवस्थित काय माहिती नव्हती, म्हणून मी त्यांच्या सासवडची जी ब्रँच आहे अजित नागरी बँक यांची, त्या ब्रँचमध्ये जाऊन आम्ही भेट दिली. प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येकाच्या नावापुढं किती थकबाकी आहे, काय आहे, याच्यामध्ये आम्ही पण त्यांच्याशी अशी विनंती करायला गेलो होतो की एवढी मोठी जी थकबाकी प्रत्येकाच्या नावाखाली आहे तेवढी तर ते कोण भरू शकत नाही. आज ज्यांनी पण या बँकेकडून लोन घेतलेलं आहे किंवा कर्ज घेतलेलं आहे तर जी रक्कम त्यावेळेस त्यांनी घेतली होती, मला असं वाटतं अवघी 20-30 हजाराची होती, पण त्याचं त्यांना व्याज लावून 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 काही लोकांची 1-1.5 लाख रुपये दिसतीये. काही लोकांनी जे जामीनदार पण जे झालेत त्यांना ज्या ज्या लोकांचे ते जामीनदार झाले त्यांना दंड पण तसं लावून दिलेला आहे. काही लोकांचे अकाउंट त्यांनी सील केलेले आहेत. जर बँकेचं म्हणणं आहे की त्यांच्या जे थकबाकी आहे त्याच्यामध्ये काहीतरी पर्याय निघाला पाहिजे, त्यांच्या त्यांना पैसे जर हवे असतील तर नागरिक पण किंवा जे महिला इथं उपस्थित आहेत ते सुद्धा म्हणतात की आम्ही जर पैसे पण जर द्यायची वेळ आली किंवा जे काय बँक म्हणतीये आमचे जे मुद्दे आहेत ते आम्ही त्यांच्याकडे मांडू, पण जर आम्हाला हे पैसे पण फेडायचे असेल तर अकाउंटच सील केलं असेल तर आम्ही ते पैसे तरी कसे फेडणार. आणि विशेषतः म्हणजे ज्या बचत गटातल्या महिलांनी जे लोन घेतलेलं आहे ते हातावरचं पोट असणाऱ्या महिला आहेत. आणि वास्तविक पाहता काही महिलांचे जे मिस्टर आहेत ज्यांच्यावर उदरनिर्वाह चालतो घराचा, त्यांचंही अकाउंट सील केलेलं आहे, जे जामीनदार पण बनलेले आहेत. म्हणजे वास्तविक पाहता ह्यांना ह्यांचे पैसे भेटतील नाही भेटतील तो भाग वेगळा आहे, पण त्या कुटुंबाचं दैनंदिनचं जे खर्च किंवा बाकीचा जो खर्च आहे ते कसे करणार याबाबत अनेक असे जे मुद्दे त्यांच्याकडून ते दुर्लक्ष होतात आहे. तर याबाबत मी महिलांना पण जेव्हा आत्ता भेटायला आले तेव्हा मी एकच गोष्ट सांगते की आपला हा मुद्दा एकच ठेवला पाहिजे की ह्याच्यामध्ये बँक आपल्याला कशा पद्धतीने सहकार्य करेल, कारण की एवढी मोठी जी रक्कम आहे, जर एवढी मोठी रक्कम ह्या गोरगरिबांकडे असती तर ह्यांना ती कर्ज घ्यायची तर वेळ आली नसती. म्हणजे मूळ रक्कम 20-30 हजारावर जेव्हा घेतलं तुम्ही, आज त्याची दीड लाख, 1 लाख, 80-90 हजार असं केलं, ते कुठून भरू शकत नाही. शेवटी बँकेने पुढाकार येऊन ह्यांना मदत कशा करता येईल आणि एवढी जी अडचण त्यांनी निर्माण करून ठेवलेली आहे, जामीनदारला पण त्रास आहे, ज्यांनी कर्ज घेतलं त्यालाही त्रास आहे, तर व्यवस्थित बँकेने पण याबाबत
नाही, पण ह्या महिलांनी 20,000 रुपये कर्ज घेतलेला, त्यातून म्हणतात की काय रक्कम भरली, मग काय रक्कम भरल्यानंतर 10 लाख रुपये, 8 लाख रुपये, 4 लाख रुपये अशा पद्धतीने जे म्हणजे आता ते नोटीस पाठवतात किंवा त्यांचे बँक सील केले घरावर, जागेवर, मग ह्या कुठल्या पद्धतीचं म्हणजे ते वसुली करतात की म्हणजे काय?
आता त्यांची बँकेची वसुली करण्याची पद्धत कशी आहे हे मला माहीत नाही. शेवटी मी आज इथं महिलांच्या बाजूने आहे आणि हे पण त्यांनी स्पष्टीकरण द्यावं की एवढी मोठी जी इंटरेस्ट रेट लावलेली आहे किंवा त्याच्यावर जे व्याज लावलेलं आहे ते कशा पद्धतीने लावलेलं आहे. आणि रीतसर म्हणजे जर मी पण जेव्हा बँकेकडे गेले होते तर त्यांनी एक पेन आणि कागद म्हणजे सिम्पली असं जसं आपण एकदा एखाद्या चर्चामध्ये कसं लिहून देतो तसं त्यांनी लिहून दिलेलं आहे. तर तसं कुठंतरी न करता व्यवस्थित त्यांनी समजून सांगितलं पाहिजे की एवढ्या एवढ्या तुमचं असं आहे, ह्याच्यामध्ये ते काय मदत करतील, ह्यांनी ते संभाषण करायला तयार नाही आहेत असं मला असं वाटतं. बँकेने इथं येऊन ह्यांच्याशी संभाषण केलं पाहिजे, कारण की 7-8 वर्ष काय काय जणांचं म्हणतात ते की त्यांनी लोन घेतलेलं आहे आणि 7-8 वर्षानंतर जेव्हा अचानक यांनी बँक अकाउंट सील केले, ह्यांच्यावर जी कारवाई करायला लागले, तर माझं असं पण मत आहे की 7-8 वर्षानंतर तुम्ही ही कारवाई जी करताय त्यापूर्वी जर तुम्हाला असं वाटत होतं की काही जणांचे हप्ते थकलेत तर त्यावेळेला त्यांनी अप्रोच केलं पाहिजे होतं की एखादा हप्ता थकलाय, 2 हप्ता थकलाय, तर त्यावेळेस त्यांनी जर विचारलं असं की तुम्ही हप्ते भरत नाहीये, भविष्यामध्ये तुमच्यावर ही कारवाई येऊ शकते. एकदम अटीतटीला आल्यानंतर एकदम ह्यांचंही नुकसान करणं हे पर्याय नाही असं मला वाटतं. तर बँकेने पण याबाबत त्यांना सहकार्य केलं पाहिजे. आणि महिला इथं जे बसलेल्या आहेत त्याही म्हणतात ते की आम्ही आमच्याकडं आमची जेवढी ऐपत आहे आम्ही जेवढं भरू शकतो तेवढं आम्ही भरायची पण तयारी ठेवतो, पण बँकेने संभाषणाला यावं.
ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांचे पुण्याची टीम ही इथं आलेली आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय ह्या आंदोलनाबद्दल त्यांचं मत आहे.
अजित मल्टीस्टेट विरोधात आज इथं काही महिलांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. उपोषणाचा पाचवा दिवस असून सुद्धा कुठल्याही प्रकारचा न्याय भेटलेला नाही असं दिसून येते. लवकरात लवकर यांना न्याय द्यावा अशी आमची संघटनेच्या वतीनं मागणी करतो आम्ही.
मी ऑल इंडिया पॅन्थर सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष बाळासाहेब शेंडगे.
आता आम्ही इथं आल्याच्या नंतर आम्हाला बऱ्याच जणांनी मॅसेज दाखवले की आम्हाला 20,000 लोन काढलं होतं आणि डायरेक्ट आम्हाला आता 2025ला 7 लाखाचा मॅसेज आला आहे, कोणाला 4 लाखाचा मॅसेज आला आहे. तर हे आम्हाला कुठलंही नोटीसद्वारे न कळवता डायरेक्ट 7 लाखाचा मॅसेज आला कसा आणि ह्याचा हा कुठल्या हिशोबाने ह्याचीही अजित पतसंस्थेचा हे भोंगळ कारभार ना बरोबर नाही आहे.
मॅडम, ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे की ह्याच्यामध्ये महिलांची भरपूर फसवणूक झालेली आहे. आम्हाला देताना कर्ज खूप छोटी रक्कम दिलेली आहे. छोट्या रकमेमध्ये प्रत्येक जणाला 4-4 लाख, 5-5 लाख ह्याची आम्हाला मागणी करतायत ते लोक. आणि काही महिलांनी तर कर्जच घेतलेलं नाही. काही महिला मृत झालेल्या आहेत. मृत महिलेच्या नावावरती पण कर्ज आहे. त्या कर्ज प्रत्येक खात्याने चौकशी व्हावी. अजित मल्टीपत संस्था, हे अजित नगरी पतसंस्था ह्यांची खात्याने चौकशी होऊन आम्हाला याच्यामार्फत न्याय द्यावा.